2 दिवस हे सर्व युवक या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत, हा देश पुढे गेला पाहिजे, या देशाला सेवा करणारी लोकं मिळाली पाहिजेत, हा देश विश्वगुरू झाला पाहिजे, या उद्दिष्टानं 2 दिवस ही विद्यार्थी या ठिकाणी आले. मी पाहुण्यांचं स्वागत करण्याच्या अगोदर या सर्व तरुण मित्रांचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो की या 2 दिवसामध्ये आपण सर्वांनी ज्या पद्धतीचं शिस्तीचं प्रदर्शन, ज्या पद्धतीचं या कार्यक्रमाला सपोर्ट, ज्या पद्धतीचे प्रश्न आपण सगळ्या मान्यवरांना विचारले, मी खरोखरच अत्यंत या क्षणाला इमोशनल आहे. आणि या मंचाच्या माध्यमातून ज्यांचे आई वडील मोठे नाहीत, ज्यांच्या खिशामध्ये पैसे नाहीत, ज्यांना कुणी गॉडफादर नाही, म्हणून जी लोक राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये येत नाहीत, अशा मुलांना प्लॅटफॉर्म देणारा हा मंच आहे, अशा लोकांना, अशा गरीब पोरांचा हा मंच आहे. या
हुकुमशाहीसारखं वागायचं नाही तरुणांनी आणि समस्या समजून घेतल्या पाहिजे. आपल्या देशात सध्या अनेक समस्या आहे, पाणी, झाडं, पर्यावरण, रस्ते, याच्यावर काम करण्यासाठी यायला पाहिजे. आर्थिक विकास झाला पाहिजे. मी 47 पासून तर मी नव्हतो, स्वातंत्र्य मिळवायला मी नव्हतो, आमच्या बापदाद्यांनी मिळवलं, पण तेव्हापासून पाहतो भारतावर कर्ज वाढत चाललंय, कर्ज वाढत चाललंय. मग कर्जच वाढायचं असेल तर येतं कशाला राजकारणात? एकाही पुढारी, एकाही पक्ष आज म्हणत नाही की मी भारताला कर्जमुक्त करीन, मी महाराष्ट्राला मुक्त करीन. तो काय म्हणतो, हरामखोर, मी समाजाला हे देईन, मी समाजाला ते देईन, कशातून देईन तर कर्ज काढून देईन. हे अपेक्षित नाही आहे राजकारणात. याने कधी ना कधी देशाचं वाटोळं होणार आहे. कमवून द्या ना समाजाला, ते द्यायचं आहेच, पण कमवून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? आपल्याकडे वेळ लई कमी आहे. माझ्या इथे मी 800 कुटुंब आहे, 5000 रुपये पर कुटुंब घेतो. 40 लाख रुपये माझ्याकडे जमा होते. 30 लाख माझ्या वर्षाचा खर्च आहे, 10 लाख माझ्या पंचायतला नफा आहे. नीट आहे का? 30 लाख खर्च आहे, 40 लाख जमा होते, 10 लाख मला नफा आहे. पर कुटुंब 5000 घेतो. मी परत काय देतो त्याचं एकच मिनिटात तुम्हाला यादी सांगतो. माझ्या इथे 4 प्रकारचं पाणी आहे. साधं पाणी, धुण्या भांड्याचं पाणी, जायकवाडी धरणावर नेलेलं पाणी, आरोचा 20 लिटरचा एक जार, ते बी साधं नाही, ते कोणत्या नवीन मशनीने गेलं त्याचं अल्कालाईन. आणि चौथं पाणी आहे, सकाळी 5 ते 8 आंघोळीला गरम पाणी येतं नळाला, बाईनं चुलीवर तापायचं नाही, सगळ्या गावाला गरम पाणी. 5000 रुपयात या सुविधा आहे. मग कोणतेही पैसे भरावे लागत नाही तुम्हाला एकदा 5000 भरल्यावर. शेती करायचा ट्रॅक्टर आहे, 30% सबसिडी आहे. म्हणजे वर्षाकाठी त्या शेतकऱ्याचं 10,000 रुपये बिल झालं तर आम्ही 7,000 घेतो, 3,000 त्याला माफ करतो, बाजारभावाने 10,000 झाले तर. शेतकऱ्याला 30% सबसिडी देणारं भारतातली पहिली ग्रामपंचायत आहे माझी.
आम्ही 10 मसने घेतल्या महिलासाठी की जेणेकरून 2 रुपये वाचले पाहिजे तिचे आणि तिला शुद्ध खायला मिळालं पाहिजे अशा मसनी. कोणत्या मसनी घेतल्या? हळद पावडर करा, मिरची पावडर करा, धने पावडर करा, सगळ्या डाळी करा, शेवाय करा, पापड करा, बटाटा चिप्स करा, बटाटा चिवडा करा, ऊसाचा रस काढा, गोडतेल करून न्या. सगळ्या मसनी वर्षभर मोफत आहे 5,000त. हे सगळं गणित 5,000चं आहे, तरी मला 10 लाख नफा आहे. मला काय म्हणायचं, राजकारण म्हणजे निवडून येता यापुरती अक्कल असन त्यांनाच राजकारणात या असं नाही. समाजाचं कल्याण करायची अक्कल असेल तरच राजकारणात या.
परंतु एक चांगला कार्यक्रम घेण्याची एक चांगली परंपरा या महाराष्ट्रामध्ये त्यांनी युवा संसदेच्या माध्यमातून निर्माण केली आणि यासाठी आपण सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आला, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असलेली सगळी मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी जाधवर ग्रुपच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. शार्दूल हा एक हार हुन्नरी तरुण आहे आणि शार्दूलकडे मी बघितलं, विचार करण्याची एक प्रचंड अशी शक्ती आहे, विचार करण्याचा एक मोठा दृष्टिकोन आहे. सरांचा हा सगळा कॅम्पस जर आपण बघितला तर आपल्या लक्षामध्ये येईल की एवढं सगळं ग्रामीण भागातला, खेडेगावातला एक व्यक्ती, सामान्य कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व शहरामध्ये येतं. कारण पुणे हे शिक्षणाचं <coughs> माहेरघर आहे, पंढरी आहे <coughs> आणि या पंढरीमध्ये आदरणीय प्राध्यापक सुधाकरराव सर स्थिर स्थावर होतात. एक ध्येयवेडापणा जपून झपाटल्यासारखं कामाला लागतात आणि बघता बघता खऱ्या अर्थानं एक शिक्षणाचं एक मोठं दालन विश्व या शिक्षणाच्या पंढरीमध्ये ते उभा करतात. पण हे सगळं दालन उभा केल्यानंतर, या पंढरीमध्ये हे सगळं विश्व निर्माण केल्यानंतर ते गावगाड्याला विसरले नाहीत, गावगाड्यातल्या मातीला विसरले नाहीत, गावगाड्यातल्या माणसाला विसरले नाहीत, गावगाड्यातल्या दुःखाला विसरले नाहीत आणि म्हणून खऱ्या अर्थानं तो हा प्रपंच ते उभा करत आहेत. आणि म्हणून मला वाटतं युवा संसद ही एवढ्यासाठीच त्यांनी उभा केलेली आहे की जिथं जगणं मरणं जिथं ठरतं, जिथं धोरणं ठरतात तिथं माझा गावगाडा असला पाहिजे, ही भूमिका घेऊन तिने खऱ्या अर्थानं ही युवा संसद आज भरवलेली आहे. त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, हार्दिक शुभेच्छा देतो.
सगळ्यात महत्त्वाची आपण पाहत असाल, पुणे शहराची वाढ संपूर्ण सर्व बाजूने होत आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहर ऐतिहासिक शहर म्हणून पाहिलं जातं. या शहर शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. मग या शहराची ओळख अशा प्रकारे असतानाच हे शहर आता वेगळ्या दिशेने वाटचाल करत आहे. ह्याच्यामध्ये IT hub झालेलं आहे, ऑटो हब झाले, आता मेडिकल हब होऊ पाहत आहे. म्हणजे अशा प्रकारे शहराची वाटचाल होत असताना या शहरामध्ये असणारा जो युवा वर्ग आहे, या युवा वर्गसुद्धा त्या ठिकाणी तशा प्रकारचा विचार करणं त्यांनी गरजेचं आहे. आज मी सर्व आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व युवकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त युवकांनी या राजकारणामध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
पुण्यासारख्या या शैक्षणिक पुण्यात आपलं स्वतःचं एक स्थान शिक्षण क्षेत्रात उभं केलं. असं आदर्श सर, माननीय जाधवर सर, सुधाकर जाधवर सर आणि त्यांचे चिरंजीव आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजक शार्दूलजी जाधवर. खरं तर शार्दूलजी, नगरसेवकांचा सन्मान हा अत्यंत कमी वेळा होतो, कारण नगरसेवक म्हणलं तर अत्यंत सॉफ्ट टार्गेटेड आहे. म्हणजे आपण सगळेजण आता आपण आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी राजकारणात यावं, परंतु सगळ्यात सहनशील कोण असतो तो तो नगरसेवक असतो, कारण त्याच्याकडनं अत्यंत अपेक्षा असतात. त्यांनी लग्नाला यावं, मैतीला यावं, मदतीला यावं. तसं खासदार साहेब आपल्याला तसा त्रास कमी असतो.
फार चांगला कार्यक्रम. मी पहिल्यांदा असा कार्यक्रम पाहतोय आणि मला वाटते भारतात हा पहिल्यांदा कार्यक्रम होतोय जो युवा पिढीला राजकारणात, राजनीतीत आणण्यासाठी, चांगल्या कामासाठी, अर्थात सशक्त भारत निर्माण करण्यासाठी तुम्ही घेताय. सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करू, कारण हा विचारच नवीन आहे.
संसद आदर्श पुरस्कार बहाल केला दिला, त्याबद्दल मी मनापासून आपल्या संस्थेचं मी आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
आपलं ऋण व्यक्त करतो. पण तत्पूर्वी या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, जो विश्व गौरव आहे, ज्यांना देशच नाही तर पूर्ण विश्व आज मानते, त्यांनी मला लोकसभेत, देशाचं सर्वोच्च सभागृह ज्याला लोकसभा म्हटलं जाते, त्या ठिकाणी मला जाण्याची 2 वेळा संधी दिली. आणि संधी दिल्यामुळे मला माझ्या क्षेत्रातील अनेक प्रश्न मांडता आले.